राम राम, जय खानदेश. आणि आज मी एक नवीन देशमा आयले आणि त्या देशनं नाव आहे बहामस. बहामस या देशना ऑफिशियल नाव आहे Commonwealth of the Bahamas. Bahamas हा दुनियाना फक्त दुसरा असा देश आहे की ज्यांना नाव बरोबर द लावतस आणि अजून एक देश आहे ज्यांना नावना पुढे द लावतस आणि त्या देशनं नाव आहे the Ukraine. The हा एक इंग्रजी आर्टिकल आहे जे दुनियाना एकमेव गोष्टीसले किंवा सगळासमा खास गोष्टीसले लावावस, तर त्यामुळे फक्त या दोनच देशसना नाव बरोबर तेसनी द लायले. म्हणून मी मना नावना पुढे द लावत, जर तुम्ही मना इंस्टाग्रामना नाव देखशात तर. आणि एक छोटंसं बेट तुम्ही देखू शकतास की इकडे सगळं शॉपिंग वगैरे करासाठी तुमले दिसरा अशी एकदम सुंदर अशी जागा आहे. आणि जहाज तिकडे लागेल का बर की पाणी इकडे खोल नाहीये, त्यामुळे तिकडे लायले आणि छोटा बोटवर त्या पॅसेंजरले किंवा क्रूले इकडून आणतस. आणि ही जागा तुम्ही देखा की म्हणजे बीच आहे एक की त्यानावर एकदम निळं क्षार असं पाणी आहे. इथलं क्लीन पाणी तुम्ही युरोपमा बी देखायला भेटणार नाही जिथल्या कॅरेबियन ना समुद्रामा आहे. आणि ज्या जागावर मी आता फिरानो ना ते एक प्रायव्हेट आयलंड आहे की म्हणजे एक जणनी खाजगी विकतलेले आयलंड आणि तो एक जण कोण आहे माहिती आहे का? आमनी कंपनी. की म्हणजे इथला पैसा आहे तेच ना, बाकी तेच नाही या देशमा आयलंड ना आयलंड विकत लिहिलेले. आणि जो कलर आहे ना या समुद्रामा भाई, त्याला कॉम्पिटिशन नाही. मला वाटलं होतं युरोपमा सगळासमा जास्त निळा समुद्र राहतस, म्हणून मला युरोप फिरणं होतं. मनावाला 40-45 देश फिराय ग्या, पण जो कॅरेबियन ना समुद्राना रंग आहे ना तसा म्हणे कधीच देखा नाही मन लाईफमा. की म्हणजे जेवढा आपला खोल एरी राहतेस ना खानदेशमा, 50 फूट खोल तुमले तळ दिशीन आणि त्या रंगीबिरंगी मासा दिसते. ज्या बेटवर या मातीमा तेसनी बास्केटबॉल कोर्ट बनाय दिले, व्हॉलीबॉल कोर्ट बनाय दिले. तर बहामस या देशना पुरा व्हिडिओ मी Chef Aditya Patil या YouTube चॅनलवर टाकी दिले, तडे जायसन पुरा व्हिडिओ देखा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुढला व्हिडिओ मग आपण लवकरच भेटू. जय खानदेश.